चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणात blackheads आहेत का? संपूर्ण नाक किंवा हनुवटीच्या इकडचा भाग blackheadsने भरलेला आहे का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण blackheads नेमके घालवायचे कसे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिले जाणून घेऊयात की blackheads नेमके येतात कशामुळे. तर जेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणात ऑइल साचतं, म्हणजे मोस्टली blackheadsचा प्रॉब्लेम हा ऑइली स्किन असणाऱ्यांनाच होतो. त्यामुळे जास्त प्रमाणात चेहऱ्यावरती जेव्हा तेल साठतं किंवा जो चेहऱ्यावरची घाण असते, जो बॅक्टेरिया असतो तो जेव्हा तुमच्या छिद्रांमध्ये जातो आणि त्यामुळे जेव्हा तुमचे छिद्र ब्लॉक होतात तेव्हा blackheads किंवा व्हाईटहेड्स येण्याचा त्रास होतो. त्यामुळे आता या blackheadsला टॅकल कसं करायचं, तर सर्वात पहिले चेहरा तुम्हाला स्वच्छ ठेवायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे चेहऱ्यावरती जास्त तेल जमा होऊ द्यायचं नाहीये किंवा अतिरिक्त जे तेल जमा होतंय त्याला आपल्याला कंट्रोल करायचं आहे. आता हे कंट्रोल कसं करायचं यासाठी मी तुम्हाला एक सोपं रुटीन सांगणार आहे. ते रुटीन जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचे blackheads कमी नक्की होतील. आता बाजारामध्ये ना blackheads घालवण्यासाठी काही स्ट्रिप्स मिळतात. तर आता या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या काय करतात, तुमचे जे blackheads आहेत ते खेचून काढतात आणि तुमचा तो जो भाग आहे तो छान तुम्हाला स्मूथ आणि प्लेन वाटायला लागतो. पण या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या लॉंग टर्म नाही आहेत. हे जे सोल्युशन आहे ते टेम्पररी असतं. तुम्ही एकदा स्ट्रिप्स वापरल्या की नंतर पुन्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती तेल, अ, जमा होईल तेव्हा पुन्हा ते blackheads येतीलच. त्यामुळे आपल्याला एखादं परमनंट सोल्युशन बघायचं आहे आणि त्यासाठीच तुम्हाला हे रुटीन फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून blackheads फक्त जाणारच नाही, म्हणजे हे ट्रे-, अ, सोल्युशन नाही आहे, हे प्रिव्हेन्शन म्हणून सुद्धा काम करणार आहे. आता रुटीन नेमकं कसं असावं, तर सर्वात पहिले तुम्हाला salicylic acid based face wash वापरायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला डर्माकोचा salicinamide face wash highly recommend करेन, कारण यामध्ये आहे सॅलिसिलिक ॲसिड प्लस नायसिनामाइड आणि स्किनवरती तो उत्तम पद्धतीने काम करतो. तुम्ही रेग्युलर बेसिसवरती हा फेस वॉश वापरला ना की तुम्हाला लगेचच तुमच्या स्किनमध्ये फरक जाणवायला लागेल. त्यामुळे हा फेस वॉश तुम्ही नक्कीच तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करा. त्यानंतर तुम्ही सुरुवातीला जर तुमच्या चेहऱ्यावरती जास्त प्रमाणात blackheads असतील ना तर तुम्ही सकाळी आणि रात्री दोन्ही वेळेस हा फेस वॉश वापरू शकता. पण याने काय होतं ना, स्किन ड्राय पडायला लागते, अ, त्यामुळे तुम्हाला स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईजसुद्धा करावं लागणार आहे. पण सुरुवातीला तो ड्रायनेस थोडासा तुम्ही सहन करा, कारण की याने तुमचे blackheadsसुद्धा लवकर निघून जातील. त्याच्यानंतर एकदा तुम्हाला फरक पडला की तुम्ही फक्त रात्री झोपताना हा जो फेस वॉश आहे तो वापरू शकता. सो त्याची फ्रिक्वेन्सी तुम्ही नंतर कमी करू शकता. त्यानंतर आता सकाळी तुम्ही या फेस वॉशने चेहरा धुवा आणि त्यानंतर तुम्हाला जर मॉइश्चरायझरची गरज वाटत असेल तरच तुम्ही मॉइश्चरायझर लावा, अदरवाईज मॉइश्चरायझर स्किप करून तुम्ही डायरेक्टली सनस्क्रीन वापरू शकता. आता सनस्क्रीनसुद्धा तुम्हाला अशी वापरायची आहे जी नॉन कमेडोजेनिक आहे, म्हणजे अशी सनस्क्रीन तुम्हाला वापरायची आहे ज्याने तुमचे छिद्र ब्लॉक होणार नाहीत. आता काही प्रोडक्ट्स जे असतात ना ते कोमेडोजेनिक असतात, म्हणजे ते प्रोडक्ट तुमच्या छिद्रांमध्ये जाऊन बसतात, ज्यामुळे तुमचे छिद्र ब्लॉक होतात आणि मग तुम्हाला blackheads, व्हाईट हेड्स किंवा पिंपल्सचा त्रास होतो. त्यामुळे कोणतेही तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय, इवन तुम्ही जे मेकअप प्रोडक्टसुद्धा वापरताय, मेक शुअर करा ते प्रोडक्ट्स नॉन कॉमेडोजेनिक आहेत. जे प्रोडक्ट नॉन कॉमेडोजेनिक असतात ना त्यांच्यावरती मेन्शन केलेलं असतं की बाबा ही जी सनस्क्रीन आहे किंवा हे जे प्रोडक्ट आहे ते नॉन कॉमेडोजेनिक आहे. सो असंच प्रोडक्ट तुम्ही विकत घ्या. हायफनची सनस्क्रीन तुम्ही नक्की वापरू शकता, ती नॉन कॉमेडोजेनिक आहे. त्याचसोबत ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन आहे ती सुद्धा चांगली आहे. आता ती पूर्णपणे नॉन कॉमेडोजेनिक आहे की नाही त्याबद्दल मला खात्री नाही आहे, पण मी पर्सनली माझी पण स्किन अशीच आहे की मला व्हाईट हेड्स पटकन येतात, पण मी ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन वापरते आणि त्याने मला काही त्रास झाला नाही आणि चांगलीच आहे ती सनस्क्रीन, मला पर्सनली आवडते, तुम्हालाही माहिती आहे, मी तुम्हाला नेहमी ती रेकमेंड करत असते. त्यामुळे ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याचसोबत डर्माफिक्सची जी सनस्क्रीन आहे ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. सो या ज्या सनस्क्रीन आहेत त्या चांगल्या आहेत, त्या तुम्ही वापरू शकता. समजा जर तुम्ही एखादी एकदम मॅट किंवा एकदम जेल बेस्ड सनस्क्रीन वापरताय तर त्याआधी तुम्ही मॉइश्चरायझर म्हणजे अशी सनस्क्रीन वापरताय ज्याने चेहऱ्याला मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड नाही होत, तर मग तुम्ही नक्कीच आधी मॉइश्चरायझर वापरू शकता. मॉइश्चरायझरसाठी तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. डॉक्टर जेनचं जे ॲलोवेरा जेल आहे ते स्वस्त आहे आणि मस्त आहे. सोबतच तुम्ही पॉन्ड्सचं जे जेल बेस्ड मॉइश्चरायझर आहे, एकदम लाईट वेट किंवा जेल बेस्ड मॉइश्चरायझर तुम्ही वापरा. त्यामुळे असं रुटीन तुम्ही करू शकता. त्यानंतर रात्री झोपताना तुम्हाला एक महत्त्वाची स्टेप करायची आहे, ते म्हणजे सॅलिसिलिक ॲसिड असलेलं सीरम वापरणे. एकतर तुम्ही सीरम वापरू शकता किंवा सीरमच्या जागी सीबो जेल म्हणून एक जेल मिळतं, ज्यामध्ये दोन पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिड असतं आणि सहा पर्सेंट नायसिनामाइड असतं. तर हे जे जेल आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. सो सेम तुम्हाला सीरमसारखंच करायचं आहे, फेस वॉश करायचा आहे, चेहरा व्यवस्थित सुकू द्यायचा आहे आणि मग त्यानंतर हे जे जेल आहे तुमच्या डोळ्यांच्या जवळचा भाग सोडून संपूर्ण चेहऱ्यावरती तुम्हाला जेल लावायचा आहे आणि मग दहा मिनिटं थांबून तुम्ही त्यावरती मॉइश्चरायझर लावू शकता. सीबो जेल हा जो ऑप्शन आहे तो थोडासा स्वस्त आहे आणि सीरमचा ऑप्शन आहे तो थोडासा एक्सपेन्सिव्ह पडतं, पण जेलपेक्षा सीरम चेहऱ्यावरती लवकर काम करतं, कारण की सीरम स्किनमध्ये पटकन ॲब्झॉर्ब होतं किंवा पटकन पेनिट्रेट होतं, त्यामुळे सीरमने तुम्हाला फास्ट रिझल्ट मिळतात. जेलने थोडेसे स्लो रिझल्ट आहे, पण रिझल्ट दोन्हीचा सेम आहे. त्यामुळे तुम्हाला जे परवडतंय किंवा तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही विकत घेऊ शकता नक्कीच. त्यामुळे तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिडचा सीरम वापरायचा आहे चेहऱ्यावरती, म्हणजे ऑफकोर्स चेहरा तुम्हाला सर्वात पहिले स्वच्छ करायचा आहे. चेहरा स्वच्छ करताना तुम्हाला ऑइल बेस्ड क्लेन्झर वापरायचा आहे.
ऑइल बेस्ड क्लेन्झर तुम्ही जेव्हा वापरता ना, ते ऑइली स्किनसाठी चांगलं असतं, कारण की ते तुमच्या पोर्सपर्यंत जातं आणि तुमच्या पोर्समधली जी घाण आहे ती व्यवस्थित काढतं आणि मग तुमच्या चेहऱ्याला स्वच्छ करतं. त्यामुळे तुम्ही एखादं ऑइल बेस्ड क्लेन्झर वापरा. सुगंधा म्हणून जो ब्रँड आहे त्याचं ऑइल बेस्ड क्लेन्झर खूप पॉप्युलर आहे, बरेच जण वापरतात आणि त्याचा चांगला फायदा होतो स्किनला. त्यामुळे ते क्लेन्झर तुम्ही वापरू शकता. बेसिकली ते मेकअप रिमूव्हर म्हणून काम करतं. सनस्क्रीनसुद्धा ना डायरेक्ट, म्हणजे जी तुमच्या छिद्रांमध्ये जी सनस्क्रीन जाऊन बसते ना, ती डायरेक्टली फेसवॉशनी निघत नाही. त्याच्यासाठी सुद्धा मेकअप रिमूव्हर वापरणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही सनस्क्रीन जरी लावत असाल, मेकअप जरी करत नसाल, तरी डबल क्लेन्झिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे सर्वात आधी मेकअप रिमूव्हरने तुमचा चेहरा स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि मग त्यानंतर तुम्ही फेसवॉश वापरू शकता. त्यामुळे सुगंधाचं मेकअप रिमूव्हर वापरू शकता तुम्ही, किंवा गार्नियरचं ऑइल बेस्ड मिसेलर वॉटरसुद्धा मिळतं, ते सुद्धा तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. त्याने चेहरा क्लीन करा, म्हणजे तुमच्या चे छिद्रांमध्ये जी घाण साचली आहे ती निघून जाईल. आणि मग त्यानंतर तुम्ही मी जो फेसवॉश सांगितला सॅलिसिनामाइड, तो फेसवॉश तुम्ही वापरून चेहरा पुन्हा स्वच्छ करू शकता. आणि फेसवॉश करताना सुद्धा नुसता फेसवॉश चेहऱ्यावरती लावलाय आणि लगेचच धुतलाय असं नाही करायचंय. तुम्हाला मेक शुअर करायचंय की चेहऱ्यामधली घाण व्यवस्थित निघतीये. त्यासाठी तुम्हाला तीस सेकंदांसाठी चेहरा व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे. तीस सेकंद किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तसुद्धा तुम्ही करू शकता. व्यवस्थित चेहऱ्याला मसाज करायचा आहे त्या फेसवॉशने आणि मगच तुम्हाला चेहरा तुमचा स्वच्छ करायचा आहे. आता मेकअप रिमूव्हर तुम्ही वापरला, त्यानंतर फेसवॉश तुम्ही वापरला, त्यानंतर तुम्हाला चेहरा एकदम स्वच्छ करायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड असलेलं सीरम वापरायचं आहे. तर सीरम तुम्ही मिनिमलिस्टचं वापरू शकता किंवा मग डर्माकोचं सुद्धा सॅलिसि सॅलिसिलिक ॲसिड असलेलं सीरम आहे, ते सुद्धा चांगलं आहे. किंवा प्लमचं जे सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम आहे ना, त्याचे सुद्धा चांगले रिव्ह्यूज मी वाचले आहेत. फक्त डर्माकोचं जे सीरम आहे ना, त्याने स्किन जास्त प्रमाणात ड्राय होते. मिनिमलिस्ट आणि प्लमने जास्त स्किन ड्राय होत नाही. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी एक सीरम विकत घेऊ शकता. हे सीरम तुम्हाला डोळ्यांच्या जवळचा भाग सोडून संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ते सीरम स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे, त्यामुळे दहा मिनटं थांबा आणि मग त्यानंतर पॉन्ड्सचं जे जेल बेस्ड मॉइश्चरायझर आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. किंवा मग मी आता रिसेंटली मॉइश्चरायझरवरती एक व्हिडिओ केलेला आहे, त्यातलं कोणतंही मॉइश्चरायझर तुम्ही नक्कीच वापरू शकता. फक्त तुमची जर स्किन जास्त ड्राय होतीये असं तुम्हाला वाटतंय तर ड्राय स्किनसाठी असलेले चांगले मॉइश्चरायझरसुद्धा तुम्ही निवडू शकता. मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही चेक करा मॉइश्चरायझरवरती. पण फक्त मेक शुअर करा की ते जे मॉइश्चरायझर आहे ते नॉन कॉमेडोजेनिक आहे, म्हणजे स्पेसिफिकली त्याच्यावरती नॉन कॉमेडोजेनिक असं लिहिलेलं असावं तरच ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरा. आणि मग त्यानंतर ऑफकोर्स तुम्ही झोपून जा.
आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं सकाळचं आणि रात्रीचं स्किन केअर रुटीन करायचं आहे. सुरुवातीला ते जे सीरम आहे ते रोजच्या रोज तुम्ही वापरू नका. आधी तुम्ही एव्हरी अल्टरनेट डे वापरा किंवा आठवड्यातून तीनदा सुरुवातीला ते सीरम वापरा. ते कशा पद्धतीने तुमच्या स्किनवरती काम करते ते बघा आणि मग तुम्ही रोज ते सीरम वापरू शकता. रोज म्हणजे मी तुम्हाला सजेस्ट करेन आठवड्यातून सहा दिवस ते सीरम वापरा आणि एक दिवस फक्त चेहरा धुवा आणि चेहऱ्यावरती काही लावू नका. तुमच्या स्किनला छान श्वास घेऊ द्या. सो एक दिवसाचा तो ब्रेक तुमच्या स्किनला तुम्ही द्या. पण ऑफकोर्स रात्रीचा तुम्हाला स्किनला ब्रेक द्यायचा आहे रात्रभर, जेणेकरून तुमची स्किन व्यवस्थित ब्रीद करू शकेल. पण सकाळी तुम्हाला फेस वॉश आणि सनस्क्रीन हे वापरायचंच आहे, ते कंपल्सरी आहे. सो अशा पद्धतीने blackheads घालवण्यासाठी नेमकं काय रुटीन करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हे रुटीन तुम्ही नक्की फॉलो करा. हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चांगला फरक दिसून येईल. रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये कसा फरक जाणवला, महिनाभर तुम्ही रुटीन फॉलो करा, हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चेंजेस दिसायला लागतील. चेंजेस दिसायला लागले तर कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की अपडेट करा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मैत्रिणींपर्यंत, मित्रांपर्यंत किंवा तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या जवळचे जे कोणते व्यक्ती आहेत ज्यांना blackheadsचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.